ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. रिलायन्स इंडस्ट्रीजकडून महाराष्ट्रासाठी ऑक्सिजनची एक मोठी मदत प्राप्त झालेली आहे. गुजरातच्या जामनगरहून महाराष्ट्रासाठी ऑक्सिजनचे 3 टँकर घेऊन ट्रेन पनवेलमध्ये दाखल झाली होती. ही ट्रेन दाखल झाल्यानं मोठा दिलासा मिळाला आहे. या तीनही टँकरमध्ये मिळून 44 मेट्रिक टन ऑक्सिजन आहे. कोरोनाच्या संसर्गाच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनची गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे रिलायन्स इंडस्ट्रीजकडून या संकट काळात महाराष्ट्रासाठी मोठी मदत मिळणार आहे. काल सकाळी ही ट्रेन निघालेली होती आणि आता 3 टँकर घेऊन ही ट्रेन पनवेलमध्ये दाखल झालेली आहे. मुंबईकरांसाठी खूप दिलासादायक अशी ही बाब. जामनगरहून ही ट्रेन मुंबईसाठी म्हणून निघालेली होती आणि हे 3 टँकर घेऊन ही ट्रेन आता पनवेलमध्ये दाखल झालेली आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजकडून ही अतिशय मोठी मदत महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी करण्यात आलेली आहे. या तीनही टँकरमध्ये मिळून 44 मेट्रिक टन इतका ऑक्सिजन आहे. कोरोनाचा संसर्ग वाढतोय, अनेक ठिकाणी रुग्णांना ऑक्सिजन मिळत नाहीये. या पार्श्वभूमीवर या ऑक्सिजनचा पुरवठा तातडीनं व्हावा यासाठी रिलायन्स इंडस्ट्रीजनं अतिशय वेगानं त्वरेनं हालचाल करत जामनगरहून 44 मेट्रिक टन ऑक्सिजनची तातडीनं सोय करून दिलेली आहे आणि जामनगरहून ही ट्रेन जी काल निघालेली होती ती आता पनवेलमध्ये दाखल झालेली आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजकडून या अशा संकट काळामध्ये महाराष्ट्रासाठी मोठी मदत मिळालेली आहे. पुन्हा एका ब्रेकसाठी आपण थांबूया. बघत रहा News18 Lokmat.
घेऊन या ओकाया होम.